नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> एका कार्यक्रमाला गेले होते आणि त्या ठिकाणी प्री वेडिंगविषयी बोलणं चालू होतं. प्री वेडिंग हे फारसं चांगलं नाही, बघायला अजिबात चांगलं वाटत नाही, हे आपल्याला सगळ्यांनाच आता माहीत झालेलं आहे. कमीत कमी आपल्या पिढीला तर हे नक्की आवडत नाही, पण आपण काहीही करू शकत नाही. त्यातल्या त्यात आम्ही नशीबवान की आमच्या मुलांच्या लग्नाच्या वेळेला pre wedding shoot नव्हतं आणि त्यामुळे आम्हाला अशा गोष्टी बघाव्या लागल्या नाहीत किंवा आमच्या मनात नसताना आमच्या मुलांच्या ह्या pre wedding shoot आम्हाला बघावं लागलं नाही. फक्त आमच्या वेळेला जे आले होते, आमच्या मुलांच्या लग्नाच्या वेळेला मोठे मोठे अल्बम, डिजिटल अल्बम, ते सुंदर सुंदर मोठे मोठे जड जड ते अल्बम आले होते आणि छान वाटायचं, ते मस्त होतं. त्याच्यातसुद्धा <clears throat> जेव्हा व्हिडिओ सी डी करून द्यायचे ते, त्यामध्ये सर्वात शेवटी लग्न झाल्यानंतरसुद्धा <clears throat> असं एक विमान जायचं आणि त्यानंतर डिजिटली त्याच्यामध्ये ते दोघंजणं कुठंतरी फिरायला गेलेले आहेत आणि मग त्या ठिकाणचं थोडंसं त्यांचे दोन चार फोटो एडिट करून असे ते टाकलेले असायचे. म्हणजे जणू काही ते हनीमूनला गेलेले आहेत आणि तिथलेही फोटो त्यांनी पाठवलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये घातलेले आहेत, अशा पद्धतीचं ते शूटिंग असायचं इथपर्यंतच. पण त्यानंतर अलीकडच्या ह्या पाच वर्षामध्ये प्री वेडिंग शूटचं प्रचंड प्रचंड बोकाळलं आहे प्रकरण. आणि हे बघा, हे जेवढं चांगलं वाटतंय त्यांना तेवढंच ते धोकादायक पण आहे. हल्ली प्रत्येकांना pre wedding shoot करायचं आहे, पण तुम्हाला मी एक सांगते की pre wedding shoot केलेल्यांचं तीन तीन महिन्यामध्ये लग्न मोडलेलं बघितलेलं आहे, वर्षाच्या आत डिवोर्स झालेले मी बघितलेले आहेत. एक तर मी असं अशी केस बघितली, ऐकली, माहितीतलीच आहे. त्यांनी pre wedding shoot केलेलं, म्हणजे ॲक्च्युली ते pre wedding shoot इतकं काही भयानक केलं त्यांनी आणि त्याच्यानंतर त्यात इतके जवळ आले ते दोघंजणं आणि त्यानंतर त्या दोघांनी निर्णय घेतला की नाही, आपल्याला जमत नाही आहे, म्हणजे आपलं काही फारसं जुळणार नाही, आपलं मन जुळत नाही आहे, स्वभाव जुळत नाही आहेत, तर आपण लग्न नको करूया. प्री वेडिंग शूटला गेलेले आहेत, pre wedding shoot होत आलेलं आहे, ते सगळं कॅमेऱ्यामध्ये शूट झालेलं आहे आणि त्यानंतर हे मुलगा आणि मुलगी यांना लक्षात आलेलं आहे किंवा मुलाला असं वाटलेलं आहे की नाही, माझं इथं जमत नाही आहे.
आणि ते लग्न मोडलं. ते लग्न मोडलं इथंच हे थांबलं नाही, तर पुढे इतकं चिघळलं लग्न. त्या मुलीचं दुसरीकडे लग्न झालं, मुलाचं लग्न काही कारणामुळे थांबलं. नंतर त्या मुलीचं लग्न झाल्यानंतर ह्या मुलाला असं वाटायला लागलं की आपण उगाचच लग्न मोडलं. आणि त्यानं ते जे काही प्री वेडिंगला शूटला जे काही फोटो काढले होते ते सगळे तिच्या सासरी पाठवले आणि ते सगळे अतिशय वाईट फोटो होते. त्यानंतर काय झालं असेल हे आपण विचार केलेलाच बरा. एकूण हे प्री वेडिंग शूटचे जे फोटो आहेत हे खूप वाईट पद्धतीचे असतात. मी सुद्धा परवा एका लग्नाला गेले होते आणि एंट्री एंट्रीमध्येच ते प्री वेडिंग शूट लावलं होतं. म्हणजे त्याच्यातून पुढे आतमध्ये अगदी असं जाऊन असं गेल्यावर मग तो हॉल होता. पण जशी आम्ही एंट्री केली तसा मोठा एक डिजिटल लागला होता <clears throat> आणि त्या ठिकाणी आम्हाला काही समजेच ना की लग्न झालं का काय झालं, कारण की जवळ लगेचच तिथं काही हॉल दिसेना. असं वळून गेल्यावर हॉल होता, तिथं सगळं सुशोभित केलं होतं. आणि त्या ठिकाणी मात्र लिटरली तुम्हाला सांगते की हल्ली तर काय टू पीसमध्येच मुली फोटो काढतात, समुद्रामध्ये तर जातातच, पाण्यामध्ये तर जातातच ते दोघं नवर होणारे नवरा बायको. एवढंच नव्हे, त्यांचं किस सीन असतात, हग असतं, म्हणजे मिठ्या असतात, सगळं असतं, हे एकमेकांच्या अंगावर पडणं असतं, काय काय दाखवत नाहीत त्याच्यामध्ये. त्यामध्ये त्या प्री वेडिंग शूटमध्ये त्यांनी हॉटेलची एक रूम दाखवली, त्यातला बाथ टब दाखवला आणि त्या बाथटबमध्ये ते दोघंही अंघोळ करतायत असं ते प्री वेडिंग शूट होतं. आम्हाला समजेच ना की ह्यांचं ॲक्च्युली खरं रजिस्टर लग्न करून हनीमूनला जाऊन आलेत की काय हे, असं वाटायला लागलं. आणि ते प्री वेडिंग शूट बघितल्यावर मला खरं तर असं वाटलं की एवढं जर का ते सगळं करून दाखवत असतील तर प्री वेडिंग शूटच्या आई आधी जे साखरपुडा करतात, साखरपुडा झाल्यानंतर ह्या दोघांना होणाऱ्या नवरा बायकोंचं रजिस्टर मॅरेज करून टाकावं आणि मग प्री वेडिंग शूटला पाठवावं, नाहीतर हे काही खरं नाही. प्री वेडिंग शूटला एवढे प्रचंड सारे पैसे घालवायचे, त्याच्यानंतर होणारे डिवोर्स किंवा त्याच्यानंतर लग्नच नाही झालं तर काय करायचं. आणि इतके घाणेरडे फोटो लावतात की काही कशासाठी आलो आहे आम्ही त्या लग्नाला हेच आम्हाला कळत नाही. बोलवायचंच नाही ना अशा लग्नांना. जर का तुमचं सगळं झालेलंच आहे तर कशाला लग्नाचा विधी पाहिजे.
सरळ रिसेप्शन करून टाका, मग लग्न तरी कशाला पाहिजे? रिसेप्शनच करायचं लग्न झाल्यानंतरचं. म्हणजे मला आता असं वाटतं की pre wedding shoot आणि रिसेप्शन असं करून टाकावं, लग्न करूच नाही. लग्न हे रजिस्टर करून टाकावं प्रत्येकाचं, तसा नियमच यावा असं मला वाटतं वाटायला लागलेलं आहे. नाहीतर हे खूप अवघड आहे बरं का, आणि खूप किचकट होत जाणार आहे. कारण की यातले जे फोटो असतात, हे जो तो फोटोग्राफर असतो त्याच्याकडे सुद्धा ते फोटो राहतात आणि त्या फोटोसाठी तो कुणालाही ब्लॅकमेल करू शकतो तो फोटोग्राफर, किंवा ते फोटो काढणारा जो असतो त्याच्यासोबत जी लोकं असतात त्यांच्याकडे सुद्धा मोबाईल असतात, तेही शूट करत असतात. हे खूप अवघड आहे pre wedding shoot आणि खूप किचकट आहे. हे बंद होणं फार आवश्यक आहे. आणि नसेल बंद करायचं तर साखरपुडा करा, साखरपुडानंतर रजिस्टर मॅरेज करून टाका आणि मग pre wedding shoot करा आणि मग तुम्हाला काय करायचं तसं लग्न करा. नाहीतर हे pre wedding shoot जे आहे, ह्या प्री वेडिंग शूटमुळं ह्याच्यापुढे त्याचे जे धोके आहेत किंवा दुष्परिणाम आहेत हे खूप प्रचंड मोठे आहेत. हे आपल्याला आत्ता अजून जाणवत नाही आहेत, कारण हे नवीन नवीन आलेलं आहे. आणि ह्याच्या आधी फक्त प्री वेडिंग शूटला ते दोघंजणं फिरायला गेलेत किंवा हॉटेलमध्ये जाऊन बसलेत, खातायत पितायत एवढंच होतं. पण आता मात्र जे काही त्या प्री वेडिंग शूटमध्ये दाखवत आहेत ते हनीमूनला गेल्यावरती सुद्धा जे केलेलं लोकं दाखवू शकत नाहीत किंवा दाखवणार नाहीत, कारण त्याच्यात एक नाविन्य असतं, त्याच्यात एक आनंद असतो, त्याच्यात एक उत्सुकता असते आणि ती प्रायव्हसी असते, त्यात ते दोघांचं जग असतं आणि त्यामुळे तिथे कोणी फोटो काढत नाही. त्या दोघांना एकमेकांचा सहवास अनुभवायचा असतो. आणि हे प्री वेडिंग शूटमध्ये हे काहीच नाही आहे, हे मध्ये फक्त शोबाजी आहे, दाखवायचे. आणि त्यामुळे मला वाटतं हे pre wedding shoot हे प्रचंड धोकादायक आहे, विचार करायला हवा.